नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मऊसूद असे तुकडे किंवा तुकडं. तर इथे माझ्या 3 चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या चपातीचे बारीकसर असे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या चपात्या तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण चपात्याचे तुकडे करून घेणार आहे. इथे आपले पूर्ण चपातीचे तुकडे करून झालेले आहेत. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं आपल्याला कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला यामध्ये 1-2 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये खुडून घेतलेला साधारण 2 ते 3 पाकळ्या लसणाच्या घालून घ्यायच्या आहेत. आता आपण हा लसूण छान असा हलवून घेणार आहोत. लसूण घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्ती डार्क रंगाचा परतायचा नाही, हलकासा गोल्डन रंगाचा होईपर्यंत आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा परतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. हा मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण हा टोमॅटो छान असा हलवून घेणार आहोत. टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं आपला टोमॅटो पटकन परतला जातो व मऊसूत होतो. आपला टोमॅटो परतल्यानंतर आपल्याला इथे स्वच्छ धुवून घेतलेली मसुरीची डाळ घालून घ्यायची आहे. मसुरीची डाळ घालून घेतल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता हे परत छान असं एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपली फोडणी छान अशी परतली गेल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला तुकडे कितपत पातळ आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता आपल्याला इथे पाण्याला छान अशी खळखळून एक उकळी आल्यानंतर यामध्ये चपातीचे तुकडे करून घेतलेले सोडून घ्यायचे आहे.
इथे माझे तुकडे टाकून झालेले आहेत. आता आपण हे हलवून घेणार आहोत. आता आपल्याला यातलं पाणी आटेपर्यंत हे तुकडे शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही शेंगाचं कूट पण वापरू शकता. आपल्याला यावरती एक झाकण ठेवून साधारण एक 5 मिनिटं हे तुकडे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता साधारण 5 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपल्या तुकड्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि तुकडे पण आपले छान असे मऊसूत शिजून झालेली आहेत. आता आपल्याला इथे 1 चमचा साधं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तूप टाकल्यामुळं आपल्या तुकड्याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. इथे आपले गरमागरम तुकडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण ते काढून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.